मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जीवनामध्ये दुःख येते. प्रत्येकाच्या जीवनामध्ये हे दुःख असतेच. काहींना कमी प्रमाणात दुःख होते तर काहींना जास्त प्रमाणात दुःख होते. मात्र दुःखापासून कोणीही पळू शकत नाही. जन्म आहे तर त्यासोबतच दुःखसुद्धा आपल्याला येणारच आहे. मित्रांनो, दुःख जेव्हा होते तर तेव्हा त्राससुद्धा याचा होतो. दुःख आपल्यावर कोसळते म्हणजेच त्याची पीडासुद्धा, त्याचा त्राससुद्धा आपल्याला सहन करावा लागतो. मित्रांनो, आपल्या घरातील काही व्यक्ती हे कमी वयामध्ये मरण पावतात. त्या घटनेने आपल्याला दुःख होते. मित्रांनो, दुःख जेव्हा होते एखाद्या घटनेने तर त्यापासून त्रास आपल्याला व्हायला लागतो. मित्रांनो, दुःखांना आपण टाळू शकत नाही, पण आपल्या मनाने जेव्हाही आपण या दुःखाचा विचार करतो तर तेव्हा आपल्याला त्याचा त्रास व्हायला लागतो. तेव्हा ती आपल्यासाठी पीडा बनते. मित्रांनो, दुःख हे येणारच आहे, पण पीडा ही आपल्या विचाराने आपण करून घेत असतो. आपल्या विचाराने आपण त्याचा त्रास करून घेत असतो आणि हा विचार, ही पीडा आपल्याला थांबवता येते, ही नियंत्रित आपल्याला करता येते. जर आपल्या मनावर आपण काम केले, आपल्या मनाला खूप स्थिर बनवले, शांत केले तर नक्कीच जेही दुःख आहे तर त्यापासून होणारा परिणाम जो आहे आपल्यावरती पीडा स्वरूपात, त्रास स्वरूपात, तो नक्कीच कमी होईल. मित्रांनो, हा प्रयोग करून बघा. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.